देवगड म्हटलं की चटकन नजरेसमोर येतो तो देवगडचा हापूस आंबा. मात्र आज हा देवगड हापूस वातावरणातील बदलांमुळे संकटात सापडलाय. महागडी कीटकनाशक औषधं, वाढता खर्च यांचं गणित घातलं तर आंबा बागायतदार आर्थिक अडचणीत सापडतो. यावर्षी अजून मे महिना सुरू व्हायचा आहे. असं असताना देवगड हापूसचा मात्र तुटवडा जाणवतोय. यात दरही कमी आहे, त्यामुळे आता आंबा बागायतदार मोठ्या चिंतेत आहे. देवगड तालुक्यातील किंजवडे येथील आंबा बागायतदार किरण टेंबुलकर यांनी याबाबत आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. पाहुयात किरण टेंबुलकर यांनी नक्की आपल्या प्रतिक्रियेत काय म्हटलं आहे ते.
काही अहंकार माजला होता, त्याच्यातही शेतकरी हवालदिल झाले होते आणि त्याच्यातून सावरता सावरता यावर्षी सीझन आला आणि या वर्षी सीझनमध्ये बघितलं तर पहिल्या टप्प्यात जी काही कलमांची जी फूट झाली ती मला वाटतं माझ्या साधारण माहितीप्रमाणे 20-25% दरम्यान कलमांची फूट झाली पहिल्या टप्प्यात. आणि असं तीन वेळा साधारण तीन टप्प्यात ती फूट होते, पण यावर्षी पहिल्या टप्प्यातच झाली. आणि नंतरची म्हणजे शेतकऱ्यांना आशा होती शेवटपर्यंत साधारण फेब्रुवारीपर्यंत की कलमा फूट होईल आणि आंबा मिळेल, पण यावर्षी खरोखरच निसर्गाची नाराजी शेतकऱ्यावर अगदी खरोखर यावर्षी काही पुन्हा फूट झाली नाही. आणि या पहिल्या फुटीचा जो काही आंबा आहे तोही अगदी 20-25%च म्हणावा लागेल आणि तोच आंबा आता सध्या आहे. आणि त्यामुळे आत्ता मला वाटतं जवळजवळ आमच्यासारख्या शेतकऱ्यांचा सीझनच आता या वर्षी चालू झाला आणि संपला कधी समजलंच नाही.